अहिल्यानगर शहरामध्ये पूर्व वैमनस्यातून तरुणाचे अपहरणाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेकडून पाच आरोपी जेरबंद. अपहरित तरुणाचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचे तपासात निष्पन्न. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सौ सीमा शिवाजी नायकोडी राहणार ढवणवस्ती अहिल्यानगर यांचा मुलगा वैभव शिवाजी नायकोडी वय वर्ष एकोणीस हा घरातून केस कापण्यासाठी गेला, परंतु तो घरी परत आलाच नाही. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशन मिसिंग केस नोंदवण्यात आली. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सौ सीमा शिवाजी नायकोडी यांनी त्यांचा मुलगा वैभव शिवाजी नायकोडी यास लपका नावाचा मुलगा व त्याचे तीन अनोळखी साथीदार यांनी स्विफ्ट कारमधून बळजबरीने पळवून घेऊन गेले. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तोफखाना पोलीस स्टेशनने वैभव शिवाजी नायकोडी याच्या अपहरणाच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी नामे अनिकेत उर्फ लपक्या विजय सोमवंशी राहणार एमआयडीसी, सुमित बाळासाहेब थोरात राहणार गजानन कॉलनी नवनागापूर, महेश मारुतराव पाटील राहणार नवनागापूर एमआयडीसी व नितीन अशोक ननवरे राहणार नवनागापूर एमआयडीसी अशांना ताब्यात घेतले. परंतु तपासामध्ये आरोपीकडून अपहरण केलेला पीडित हा आमच्या ताब्यातून गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता येथून पळून गेला. त्यानंतर तो कोठे गेला याबाबत काही एक माहित नसल्याचे सांगितले. तसेच ते पीडिताबाबत उडवाउडवीची माहिती सांगत होते. या घटनेबाबत ताब्यात घेण्यात आलेले आरोपी तपासामध्ये संशयास्पद माहिती सांगत असल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील राजेंद्र वाघ व पोलीस अंमलदार संदीप पवार, फुरकान शेख, गणेश धोत्रे, शाहिद शेख, रवींद्र घुंगासे, प्रशांत राठोड व चंद्रकांत कुसळकर अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील पीडिताचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. अपहरित वैभव शिवाजी नायकोडी हा गोल्डन प्लॉट येथून पळून गेला अशा मिळालेल्या माहितीवरून दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पथकाने गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता येथील आसपासच्या परिसरातील विहीर, शेत, काठवण, डम्पिंग ग्राउंड व निर्जन ठिकाणी पीडिताचा शोध घेतला. घटना ठिकाणाचे परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण करून तोफखाना पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेल्या आरोपी व्यतिरिक्त इतर आरोपी निष्पन्न केले. निष्पन्न आरोपितांचा अहिल्यानगर व नवनागापूर एमआयडीसी परिसरात शोध घेऊन आरोपी नामे विशाल दीपक कापरे वयवर्ष बावीस राहणार चेतना कॉलनी नवनागापूर एमआयडीसी, विकास अशोक गव्हाणे वयवर्ष तेवीस राहणार वडगाव गुप्ता तालुका जिल्हा अहिल्यानगर, करण सुंदर शिंदे वयवर्ष चोवीस राहणार शिवाजीनगर नवनागापूर एमआयडीसी, रोहित बापूसाहेब गोसावी वयवर्ष वीस राहणार गजानन कॉलनी नवनागापूर एमआयडीसी, स्वप्नील रमाकांत पाटील वयवर्ष तेवीस राहणार साईराजनगर नवनागापूर एमआयडीसी असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता विशाल दीपक कापरे यांनी सांगितले की तोफखाना पोलीस स्टेशनला अटक असलेले व ताब्यातील आरोपी अशांनी मिळून मागील भांडणाच्या कारणावरून मयत वैभव शिवाजी नायकोडी यास दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तपोवन रोड अहिल्यानगर येथून कारमधून एमआयडीसी परिसरातील मोकळ्या जागेत व एका अपार्टमेंटमध्ये नेऊन सर्वांनी मारहाण करून जीवे ठार मारले.
त्यानंतर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळी मैताचा मृतदेह कारमधून केकताई परिसर विळदघाट येथे नेऊन मृतदेह लाकूड व डिझेलचा वापर करून पेटवून जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मैताची हाडे व राख याची विल्हेवाट लावली. ताब्यातील पाच आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करत आहेत.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव नाईक नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांच्या मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केतकाई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे ए पी आय राजपूत हे करत आहेत.